New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योग हा महत्त्वाचा असून या क्षेत्रात टेक्स्पोजर 2024 सारखे अद्ययावत प्रदर्शन या उद्योगाच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. इचलकरंजीसारख्या शहरात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाच्या तोडीचे असे प्रदर्शन आयोजित करणे ही अभिनंदनीय गोष्ट आहे, अशा आशयाचे उद्गार राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी काढले. इचलकरंजी येथील Rotary Club of Ichalkaranji Central आणि डीकेटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या टेक्स्पोजर 2024 या उपक्रमाला त्यांनी आवर्जून भेट दिली. यावेळी इचलकरंजी येथील आमदार प्रकाशराव आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्यासोबत होते. या प्रसंगी प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना सर्वांनी भेट दिली आणि माहिती घेतली, तसेच समाधान देखील व्यक्त केलं. या वस्त्रोद्योग प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनेक उत्पादक आणि कंपन्यांचे अद्ययावत स्टॉल असून इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी ही एक पर्वणी लाभली आहे, असा अभिप्राय यावेळी आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी व्यक्त केला. याप्रसंगी रोटरी मानव सेवा ट्रस्टचे चेअरमन मनीष सारडा यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तर कमिटीचे चेअरमन पुरुषोत्तम बोहरा आणि डीकेटी संस्थेचे डेप्युटी डायरेक्टर प्राध्यापक यू. जे. पाटील यांनी प्रदर्शनाची माहिती दिली. या औद्योगिक प्रदर्शनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून 10 तारखेपर्यंत उद्योजकांनी येऊन या उपक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.